असं अनेक जण म्हणतात की शेतीला पूरक व्यवसाय म्हणजेच दुग्ध व्यवसाय किंवा कोणताही व्यवसाय चालत नाही, पण हे मात्र या व्यक्तीने खोटं करून दाखवलंय. राधानगरीतील वडकशिवाले येथील विनायक पाटील यांनी शेतीला पूरक असणारा गायींच्या दुधाचा दुग्ध व्यवसाय सुरू केला. हे एक दूध उत्पादक शेतकरी आहेत. त्याचबरोबर यांच्या कुटुंबामधील प्रत्येक व्यक्ती या व्यवसायात काम करताना दिसते. वर्षाला तब्बल 40 ते 42 हजार लिटर दूध इतकं त्यांचं उत्पादन आहे. पण हे यश संपादन करण्यासाठी त्यांनी परिश्रम मात्र जोरदार घेतले. त्यांची आई म्हणजे श्रीमंती यांचं म्हणणं आहे की परिश्रमाशिवाय यशाची मजा नाही. म्हणूनच हे कुटुंब रोज पहाटे 4:30 वाजता उठतं. पहाटेपासून रात्री झोपेपर्यंत विनायक पाटील आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या कामात मग्न असतं. 100 टन ऊस येतो, त्यापैकी 30 टन ऊस गायींसाठी आणि 70 टन ऊस हा कारखान्याला दिला जातो. आज 18 जनावरांमध्ये महिन्याकाठी 125 ते 150 लिटर दूध इतकं यांचं उत्पन्न आहे.